Sarpanch Santosh Deshmukh यांच्या हत्येला एकवीस दिवस उलटून गेल्यामुळे या प्रकरणातील आरोपींना अटक करून त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी पोलिसांवर दबाव वाढला आहे. या प्रकरणाचा तपास सीआयडीकडे देण्यात आलाय. सीआयडीचे अधिकारी बीडमध्ये ठाण मांडून तपास करतायत. आतापर्यंत वाल्मिक कराड यांच्या अनेक निकटवर्तीयांची चौकशी करण्यात आली आहे. शिवाय त्यांचे बँक खातेही गोठवण्यात आलंय. सर्व बाजूंनी कोंडी झाल्यामुळे वाल्मिक कराड कोणत्याही क्षणी पोलिसांना शरण जातील अशी चर्चा आहे. वाल्मिक कराड हे सध्या महाराष्ट्रात की राज्याबाहेर आहेत याबाबत माहिती नाही. त्यामुळे कराड आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी सीआयडीला शरण जातील अशी माहिती आहे. कराड हे मंत्री धनंजय मुंडे यांचे अत्यंत जवळचे कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. वाल्मिक कराड यांच्याशिवाय धनंजय मुंडे यांचे पानही हलत नाही असं सांगितलं जातं. विधानसभा निवडणुकीत धनंजय मुंडे यांच्या प्रचाराची आणि इतर गोष्टींची सूत्र वाल्मिक कराड यांनीच पडद्यामागून हलवल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे वाल्मिक कराड यांच्यावर आरोप झाल्यापासून धनंजय मुंडे यांचे मंत्रिपद धोक्यात आल्याची चर्चा आहे. धनंजय मुंडे हे मंत्री असल्यामुळे वाल्मिक कराड यांना राजकीय संरक्षण मिळतं. वाल्मिक कराड यांच्या इशाऱ्यावर बीड जिल्ह्यातील पोलीस यंत्रणा काम करते. त्यामुळे धनंजय मुंडे यांना मंत्रिपदावरून दूर केल्याशिवाय वाल्मिक कराड यांच्यावर कारवाई शक्य नाही असा आरोप विरोधकांकडून सातत्यानं केला जातोय. अशातच आता धनंजय मुंडेंबाबत राष्ट्रवादी अजित पवार गटातील आमदार आणि मंत्र्यांची भूमिका समोर आली आहे. धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाबाबत पक्षानं निर्णय घ्यावा, जी अजितदादा पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे भूमिका घेतील ती आम्हाला मान्य राहील, अशी भूमिका राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या आमदारांची असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद धोक्यात तर आलं नाही ना, असा सवाल आता उपस्थित केला जातोय. Bureau report, Maharashtra news twenty four.